अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth Maharaj की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी प्रत्येक वेळेस सांगत असते की स्वामी महाराजांची नित्यसेवा करत असताना आपल्याला तीन गोष्टींची गरज असते. त्या तीन गोष्टींपैकी मी नेहमी सांगत असते की आपल्याला स्वामी महाराजांची नित्यसेवा मंत्र व स्तोत्र हे पुस्तक, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक आपल्याला खूप गरजेचं आहे. तर यामध्ये खूप सारे असे मंत्र आणि स्तोत्र दिलेले आहेत. त्याचप्रमाणे करत असताना हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे नित्यसेवेचं स्वरूप आहे की आपल्याला आधी नित्यसेवेच्या पुस्तकामधले मी तुम्हाला दाखवते. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामीस्तवन, आधी स्वामीस्तवनाचं पठण करायचं असतं, दाखवते मी तुम्हाला. तर हे स्वामीस्तवन जे पान नंबर 15 वरती आहे, हे स्वामीस्तवनाचं पठण करायचं असतं सर्वप्रथम आपल्याला. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा असतो, 11 वेळा करायचा असतो. जर तुम्हाला वेळ नसेल जास्त तर तुम्ही 7 वेळा केला तरी सुद्धा चालणार आहे. काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही एक वेळा सुद्धा स्वामी महाराजांचा जप केला तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे हे स्वामीस्तवन आपल्याला स्वामीस्तवनाचं पठण करायचं असतं. आणि इथे बघू शकताय तुम्ही स्वामींचं हे स्वामीस्तवन वाचल्यानंतर इथे खाली दिलेलं आहे की एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच नवीन स्वामी सेवेकरांना माहिती नव्हतं की स्वामी चं नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक कशा प्रकारे आहे. तर मी आपल्याला आता हे प्रॅक्टिकली दाखवलेलं आहे. तर आशा करते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल या पुस्तकाबद्दल. तर हे पुस्तक आपल्याला <clears throat> स्वामींच्या केंद्रामध्ये इझिली मिळतं, तर आपण तिथून घेऊ शकता. तर ठीक आहे, एवढंच या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल किंवा आवडला सुद्धा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर इतरांसोबत शेअर करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये राहा.